माननीय श्रीमती संध्या माने. आईच्या म्हणजेच विठाबाई नारायण गावकर यांच्या तालमीत तयार होत आपण नृत्याचे धडे गिरवले. वयाच्या 10व्या वर्षी तमाशाच्या रंगमंचावर आपली पहिली पावले थिरकली आणि महाराष्ट्राच्या तमाशा कलेला एक अस्सल रत्न मिळाले. आपल्यातल्या अस्सल कलावतीने असा एक स्वतंत्र कला प्रकार रंगमंचावर सादर करायला सुरुवात केली आणि समई नृत्य ही आपली ओळख बनली. पती रमेश माने यांच्या समवेत स्वतःचा तमाशा फड सुरू केला. मुंबईची केळेवाली, रक्तात न्हाली कुऱ्हाड, हुंड्याला कायदा आहे का, पुढारी गरीबाला जगू द्या अशा एकाहून एक सरस वगनाट्यांना रसिकांनी भरभरून दाद दिली. आपल्या कलाप्रवासातल्या यशस्वी घौडदौडीला एका अपघातामुळे दोन्ही पायात रॉड टाकावे लागले. आपण कुबड्या घेऊन नृत्याचा सराव सुरू केला. आपल्या कुबड्या गळून पडल्या. कोणताही आधार न घेता आपला पदन्यास पुन्हा सुरू झाला. अनंत अडचणींना तोंड देत आपण पुन्हा तमाशा फड उभा केला. भाऊ बापू नारायण गावकर यांच्यापासून ते सध्याच्या आपल्या कुटुंबाच्या चौथ्या पिढीपर्यंत प्रत्येकाने नारायण गावकर या नावाचा लौकिक वाढवला आहे.
वयाच्या 10व्या वर्षापासून ते आज तिचं रनिंग वय 66 आहे. त्या वयापर्यंत शासनाने त्याची कलेची दखल घेतली.
माझ्या आजीला हा पुरस्कार भेटल्याबद्दल मला खूप आनंद झाला.
महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार माझ्या आईला मिळाला. मी आज खूप आनंदित झालो आहे.
तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायण गावकर जीवनगौरव पुरस्कार 2020-21 महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपणास सन्मानपूर्वक प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद आणि अभिमान वाटतो आहे.